नमस्कार मित्रांनो, फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागात काय पाहायला मिळणार आहे ते पाहूया. लीलाला एका माणसाचा फोन येतो. तो माणूस म्हणतो, मॅडम तुम्हाला आमच्या यार्डमध्ये घेणार आहोत. लीला खूप खुश होते आणि विचारते की मग हिरो कोण आहे? तो माणूस सांगतो, तुमचा जो रिअल हिरो आहे ना तोच यामध्ये सुद्धा रिअल हिरो असणार आहे, एजे सर. लीला खूप खुश होते आणि त्या माणसाला घरी बोलावते. दुर्गा, लक्ष्मी, सरस्वती आहे तिथे असतात. दुर्गा त्या माणसाची ओळख करून घेते आणि तो माणूस कोण आहे, काय काम आहे हे सगळं विचारून घेते. तो माणूस सांगतो की एजे सरांना या ॲडमध्ये काम करायचं आहे. दुर्गा म्हणते, नाही, एजे सर असं काम करणार नाही, तुम्ही जा इथून. तो माणूस खूप विनंती करतो पण दुर्गा ऐकून घ्यायला तयारच नसते. दुर्गा उठून जात असते. लीला दुर्गाला थांबवते आणि म्हणते, दुर्गा आता तुझ्या सासूचा निर्णय आहे, मी ही ॲड करणार आणि एजे सरांना माझ्यासोबत काम करायला घेणार. दुर्गा लीलाकडे बघत असते तर लक्ष्मी सरस्वती खूप खुश होतात. आता या वेळेस मागच्या वेळेस एजे चिडले होते तसं आता पण एजे चिडणार आणि यामुळे लीला एजेमध्ये भांडण होईल आणि लीला कायमची जाईल असं वाटत असतं. आता लीला एजे या शूटमुळे कसे एकत्र येणार हे बघण्यासारखंच आहे. तर प्रेक्षकांनो, ही जोडी तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुमची कोणती आवडती मालिका आहे ते सांगा. तोपर्यंत पाहत राहा फिल्मी बायोग्राफी यूट्यूब चॅनल. धन्यवाद.